राज्यात येत्या काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. विविध पक्षांमध्ये नेत्यांचे इनकमिंग आउटगोईंग सुरू झालं असून प्रत्येक पक्ष आपली ताकद वाढवण्यासाठी आक्रमक खेळी खेळताना सुद्धा पाहायला मिळतोय. त्यातच पुण्यातील एक मोठी राजकीय चर्चा सध्या चांगलीच रंगली आहे. काही सूत्रानुसार राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या आमदाराचा मुलगा हा भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा पुण्याच्या राजकीय वर्तुळामध्ये रंगतायत. आता हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार नेमका कोण आहे, त्याचा मुलगा कोण, राजकीय वर्तुळात नेमका काय चर्चा सुरू आहेत आणि जर तसं झालंच तर काय होऊ शकतं, हे सगळं सविस्तर बोलूयात. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. राज्यात येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांपूर्वी अनेक राजकीय पक्षांमध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू झाले आणि यातच आता पुण्यात सुद्धा भाजप शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एक मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराचा मुलगा हा भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा पुण्याच्या राजकीय वर्तुळात रंगतायत. या हालचालींची तयारी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू झाली असून भाजपनं याला स्ट्रॅटेजिक मूव्ह म्हणूनच पाहिलं जात आहे. पुण्यात सध्या राष्ट्रवादीचं बळ घटत चाललंय आणि अशा वेळी घरातलाच एक चेहरा भाजपच्या वाटेवर निघाल्यास पक्षाला नक्कीच मोठा धक्का बसू शकतो. ही चर्चा केवळ राजकीय वर्तुळापुरतीच मर्यादित नाहीये, तर स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा याची कुजबूज सुरू आहे. या तरुण नेत्याची ओळख एक स्मार्ट, सुसंस्कृत आणि उत्तम संवाद कौशल्य असलेल्या चेहऱ्याची असून तो गेल्या काही महिन्यांपासून राष्ट्रवादीच्या भूमिकांपासून थोडा दूर गेलेला दिसतोय. काही ठिकाणी त्याच्या भाजप नेत्यासोबतच्या खाजगी भेटींच्या चर्चा सुद्धा ऐकायला मिळाल्या होत्या आणि तो चेहरा आहे surendra pathare यांचा. पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार बापूसाहेब पठारे यांच्या कुटुंबातील एक महत्त्वाचा चेहरा आता भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. त्यांचा पुत्र surendra pathare हे सध्या भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेत्यांच्या संपर्कात असून लवकरच ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे संकेत मिळाले. समोर आलेल्या माहितीनुसार पुण्यातील विमाननगर येथील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये surendra pathare आणि भाजपच्या प्रमुख नेत्यांमध्ये एक गुप्त बैठक सुद्धा पार पडली आहे. या बैठकीनंतर पुण्याचे भाजपचे बडे पदाधिकारी हे आपल्या इच्छुकांना surendra pathare हे तुमचे पॅनल प्रमुख असतील, त्यामुळे त्यांच्या भेटी घ्या असं खाजगी सांगत असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. या घडामोडींमुळे वडगाव शेरीतील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. surendra pathare हे स्थानिक पातळीवर एक सक्रिय आणि ओळख निर्माण केलेलं नाव आहे. त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेनं राष्ट्रवादीच्या गोटात संभ्रमांचं वातावरण तयार झालंय, तर भाजपमध्ये नवचैतन्य सुद्धा निर्माण झालंय. सूत्रांच्या माहितीनुसार प्रभाग क्रमांक दोन, तीन आणि चार मध्ये त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली तरच surendra pathare भाजपमध्ये प्रवेश करतील अशी अट त्यांनी ठेवली आहे, असंही माहिती समोर आली आहे. म्हणजेच केवळ स्वतःसाठी नाही तर आपल्यासोबतच्या गटाचीही गणितं surendra pathare बघतायत. याशिवाय surendra pathare यांनी अलीकडेच भाजपमधील काही कारभारी नेत्यांची भेट घेतल्याचं सुद्धा समोर आलंय.
विमाननगर परिसरातील पंचतारांकित हॉटेलमध्ये जी भेट झाली यावर खूप चर्चा होत आहेत आणि या चर्चेदरम्यान स्वतः surendra pathare यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे, ज्यामुळे या चर्चांना आणखीनच राजकीय रंग चढलाय. मात्र त्यांनी नक्की काय प्रतिक्रिया दिली आहे याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागले. ते काय म्हणाले ते जाणून घेऊया. मी भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार या संदर्भातल्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. याआधी मी एक तारखेला भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा काही लोक करत होते आणि त्यानंतर चार तारखेला माझा प्रवेश होईल अशाही चर्चा केल्या. हे दोन मुहूर्त हुकल्यानंतर आता बावीस तारखेला माझा प्रवेश होणार होता असं सुद्धा बोललं गेलं. मात्र प्रवेश करायचा असेल तर मला घेऊनच होईल ना, पण मलाच माझ्या प्रवेशाची कल्पना नाही, या केवळ वावड्या आहेत असं स्वतः surendra pathare यांनी maharashtra टाइम्सशी ऑनलाईनशी बोलताना स्पष्ट केले आणि अशी बातमी सुद्धा maharashtra टाइम्सने दिली आहे. त्यामुळे एकीकडे आमदार पुत्राच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू असतानाच पठारे यांनी मात्र या सर्व चर्चा फेटाळल्या. पण अशा गोष्टी काही उगाचच पसरत नसतात. अर्थात आत अशा काही गोष्टी घडल्या आहेत आणि म्हणूनच या चर्चा बाहेर अशा रंगू लागल्यात. दरम्यान अद्याप यावर कुठलीही अधिकृत घोषणा झाली नसली तरी येत्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या हालचालींना अधिक महत्त्व मिळत असल्याचं सुद्धा स्पष्ट होत आहे. पुण्यात भाजप पुन्हा वर्चस्व मिळवण्याच्या तयारीत असून अशा दमदार स्थानिक नेत्यांचा पक्षात प्रवेश हा त्यांच्या रणनीतीचा भाग नक्कीच असू शकतो. भाजपकडून सुद्धा महापालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू आहे. पक्षाला पुण्यात पुन्हा एक हाती वर्चस्व मिळवायचं आहे आणि त्यासाठी स्थानिक पातळीवर प्रभावी चेहरे व कार्यक्षम नेतृत्व तयार करण्यावर भर दिला जातोय. अशा परिस्थितीत राष्ट्रवादीतील घराण्याचा एक मजबूत चेहरा जर भाजपमध्ये जात असेल तर ही केवळ एक वाजवी राजकीय हालचाली नाही तर विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकवणारी खेळी नक्कीच ठरू शकते. अर्थात यावर कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, पण पक्षांतर्गत सूत्र, स्थानिक पातळीवरील चर्चासत्र आणि राजकीय विश्लेषक यामधील संकेत पाहता लवकरच यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आणि जर तसं झालंच तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचा मोठा लॉस नक्कीच होऊ शकतो. तुम्हाला या सर्व गोष्टींबद्दल काय वाटतं? आणि अजित पवार गटातील आणि आता sharad pawar गटातील माणसं भाजपकडे वळताना दिसत आहेत, त्यामुळे या पुढच्या ज्या निवडणुका येणार आहेत त्याच्या आधीच भाजप आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहे आणि यात तो यशस्वी सुद्धा होतोय असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.